शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेझर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर पन्नास टक्के डिस्काउंट. लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. येवल्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत व सुश्राव्य वाणीतून येवल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रकथेचं आयोजन करण्यात आलं आहे. यापूर्वी आयोजन समितीची महत्त्वाची बैठक देखील संपन्न झाली. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंद गिरीजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रकथेचे आयोजन येवल्यातील करंत्री लॉन्स या ठिकाणी करण्यात आलं आहे. या कथेचा शुभारंभ दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी चार ते सायंकाळी सात या दरम्यान होणार असून कथेची सांगता दिनांक तेरा सप्टेंबर रोजी होणार आहे. दरम्यान या भव्यदिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रकथेचा लाभ सर्व शिवभक्तांनी घ्यावा असे आवाहन आयोजन समितीतर्फे करण्यात आलं आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
जय श्रीकृष्ण, जय शिवराय, जय शिव शिवराय. मी स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येचे ते कोषाध्यक्ष आहे व श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरेचे उपाध्यक्ष आहे. त्यांचा मी छोटासा एक शिष्य आहे. माझं नाव स्वामी विठ्ठलानंद गिरी असे आहे. परमपूज्य स्वामीजी हे सर्व प्रकारच्या कथा करतात आणि त्यांच्या मधुर वाणीमध्ये या कथा आपणास श्रवणास मिळणार आहे. आणि एकदा श्रवण केल्यानंतर आपण इतके तृप्त होतो की आपण ते कथा सोडू शकत नाही, इतके आपण त्यात तल्लीन होऊन जातो. आजपर्यंत त्यांनी महाभारत, रामायण, योग वासिष्ठ, जे कथा बुद्ध कथा कोणी करत नाही ती बुद्ध कथा सुद्धा ते करीत असतात. म्हणजे अशा प्रकारे सर्व समाजाला ते एकत्र घेऊन आपलं पूर्ण राष्ट्र निर्मितीचं कार्य ते करीत आहे. लहान मुलांपासून थेट वरिष्ठापर्यंत सर्वांसाठी ते उपदेश करीत असतात आणि या सन्मार्गाला लाग लाग लावत असतात. हिंदू धर्माची स्थापना आणि हिंदू धर्म कसा टिकेल याबद्दल त्यांना चिंता आहे आणि या चिंतेकरिताच आपल्या कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तरी आपण सर्व शिवभक्तांनी, वारकरी धारकरी जे कोणी असतील सगळ्यांनी, बंधू भगिनी सगळ्यांनी या कथेला आवर्जून उपस्थित राहावं. ही कथा अकरा सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर दुपारी चार ते सात या काळामध्ये होणार आहे.
जय श्रीराम. येवला येथे स्वामी स्वामी गोविंददेवजी गिरीजी महाराज यांची शिवकथा आपण येथे ठेवलेली आहे. त्या कथेचं नियोजन करताना इथे त्या जे काय आहे ते अकरा ते सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर ती कथा दुपारी चार ते सातपर्यंत होणार आहे. आणि त्यातच विशेष आणखी विद्यार्थ्यांसाठी बारा तारखेला सकाळी साडेनऊ ते साडे अकरापर्यंत एक विशेष ते गुरुजी त्यांना चर्चा करणार त्यांच्याशी. त्यासाठी आता जी कथा होणार आहे त्या कथेसाठी इथे कलंत्री लॉन्समध्ये मांडव वगैरे सगळं देऊन सर्व व्यवस्थित झालेलं आहे. त्यासाठी कथेसाठी जे येणारे भाविक आहे त्यांनी त्यांचे जी व्हेकल असेल ती कलंत्री लॉन्सच्या समोर जे पार्किंगसाठी जागा ठेवलेली आहे तिथे व्यवस्थित टू व्हीलर आलं, फोर व्हीलर आलं करून व्यवस्थित लावावी एवढीच विनंती करतो. आणि सर्वांनी कार्यक्रमास हजर राहावेत. त्यातल्या त्यात युवकांनी जास्तीत जास्त प्रमाणात हजर राहावे अशी मी विनंती करतो.
शिवचरित्राच्या कथाच्या संदर्भातलं आयोजन कलंत्री कुटुंबियांनी केलेलंच आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. नवे येवलेकरांना हा एक चांगला आस्वाद छत्रपतींच्या रूपाने देण्याचं कलंत्री फॅमिलीने ठरवलेलं आहे आणि ते कार्यान्वित होईलच शंभर टक्के. आपल्या सगळ्या येवलेकरांना आणि सर्व शिवभक्तांना मी येवलेकरांच्या वतीने विनंती करतो की आपण या कथेचा लाभ घ्यावा आणि खरी राष्ट्रभक्ती काय असते ही स्वामीजींच्या अमोघ वाणीतून ऐकावी आणि तशी ती आपण आचरणात आणावी एवढी सगळ्यांना विनंती करतो आणि मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं असं आवाहन मी आपणाला करतो. तसेच सर्व जे शिवजयंती उत्सव समितीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी शिस्तीकडे प्रामुख्याने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. महिलांनी खास करून विनंती आहे की मौल्यवान असे दागिने जे आहे ते परिधान करून कथेच्या श्रवणासाठी येऊ नये, कारण चोरी होण्याची शक्यता असते. कोण कोणत्या उद्देशाने मनुष्य हे चोर आपलं सावज पकडतो हे सांगता येत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपली स्वतःची सुरक्षितता आपण पाळून आपण सहकार्य करावं आणि श्रवणाचा लाभ अवश्य घ्यावा ही विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण.
Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.